मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो ज्यावेळेसपासनं व्हायरल झाले, त्यावेळेसपासनं महाराष्ट्रामध्ये एक संतप्ताची लाट पसरली आहे. त्याच घटनेच्या निषेधार्थ आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी या प्रमुख मागणीसह वर्ध्यांमधील माणसांचं काळीज असणाऱ्या प्रत्येक माणसांनी यामध्ये सहभागी होईल संतोष देशमुख यांना आदरांजली वाहिली. मौन कॅन्डल मार्च यामध्ये यावेळेस काढण्यात आला. त्यावेळेस फिनिक्स अकॅडमी वर्धा यापासनं तर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा इथपर्यंत या कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये वर्ध्यातील असंख्य नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली.
महाराष्ट्रात जे दुर्दैवी घटना घडली, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या बीडमध्ये करण्यात आली आणि ती हत्या या महाराष्ट्रावर लागलेला एक ठपका आहे. आणि बीड जिल्ह्यात अशाच घटना अनेक घडल्या, पण त्या उघडकीस आल्या नाही. पण महाराष्ट्रात ही घटना आणि ते कालचे व्हायरल झालेले फोटो पाहिल्यानंतर महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रत्येकाचं मन हळहळलं आणि या महाराष्ट्रात जे काही लोक आहे त्याचं रक्त असं खवळलं का या लोकांना अशाच निर्घृण पद्धतीनं मारायला पाहिजे, यायले फाशी न देता यायले भर चौकात त्यांना जशा जशा पद्धतीनं मारलं संतोष देशमुखांना तशाच पद्धतीनं यांना मारायला पाहिजे, असं प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांचं या आणि या भारतात ज्यांनी हे फोटो पाहिले त्यांना असं वाटलं. आणि सोबतच जसे काही एखादं गिधाड एखादं मेलेल्या जनावराचे लचके तोडतात तसे हे लचके तोडून राहिले होते आणि त्या हत्येचा आनंद म्हणून राहिले होते. 20 ते 25 व्हिडिओ त्यांनी बाकायदा काढले आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या हत्येचा आनंद घेऊन दुसरं कोणीतरी ते व्हिडिओ पाहत होते. जे आका आहे आणि या महाराष्ट्राच्या सरकारनं ज्यांना पाठीशी आतापर्यंत धनंजय मुंडेंना ठेवलं, हेही याच्या सह आरोपी होते का का म्हणून त्यांना पाठीशी ठेवलं. आणि त्या आकाचा आका जो आहे वाल्मिक कराड, त्याले आतापर्यंत यांनी ठीक आहे जपून ठेवलं. जेव्हा प्रकरण खूप जास्त वाढलं तेव्हा कुठं त्यांना अटक केली. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले लोक, तमाम महाराष्ट्रातले लोक म्हणते का अशाच पद्धतीनं त्यांना सजा द्या. एक न्याय व्यवस्थेकडं आम्ही या अपेक्षेनं आता वाट पाहतो का ज्या आईनं स्वतःचा पोटचा पोरगा गमावला, ज्या पोरीनं सक्का स्वतःचा बाप गमावला, ज्या पत्नीनं नवरा गमावला, त्या देशमुख कुटुंबियाला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. ज्या पोलीस कस्टडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला त्यांच्याही कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या न्याय व्यवस्थेकडे आम्ही अपेक्षेनं पाहतो. म्हणून आम्ही हा आज कॅन्डल मार्च काढला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. आणि सोबतच आम्ही या लोकशाहीवर, व्यवस्थेवर विश्वास ठेवतो. नाहीतर आमचा जर लोकशाहीवर विश्वास नसता तर लोकांनी त्यांना बाहेर काढून मारलं असतं. इतकं रक्त लोकांचं खवळलेलं आहे. म्हणून न्याय व्यवस्थेतून एवढीच अपेक्षा करतो का यांना कठोरात कठोर सजा लवकरात लवकर फास्ट ट्रॅक न्यायालयात द्यावी आणि ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही त्यांचा राजीनामा काऊन नाही घेतला? त्यांचाही या प्रकरणात हे प्रकरण दाबण्यासाठी कुठं हात आहे का धनंजय मुंडेचा, याची चौकशी शासनानं करावी. आणि तुम्ही आता हे प्रकरण जेव्हा हे फोटो व्हायरल झाले तर तुम्ही त्या दिवशी त्याचा, ठीक आहे, राजीनामा घेतला, याचं उत्तर प्रशासनानं आणि या व्यवस्थेनं आणि या महाराष्ट्राच्या गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना देणं जबाबदारीचं आहे.